ज्वारी खेकडे, काळ्या पाणी खेकडे, खेकडे घ्या खेकडे.
काळ्या पाणीच खेकडे, एक नंबर माल, एक नंबर माल.
बघा बघा बघा,
काळ्या पाणीच
घ्या खेकडे घ्या,
खेकडे घ्या खेकडे.
नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog तुम्हा सर्वांचं स्वागत. नुकताच 2 दिवस झाले रिमझिम असा पाऊस चालू झालेला आहे आणि पावसाळ्याच्या दिवसात भटकायला आणि छान असं खायला खूप आवडतं, चविष्ट असं खायला आवडतं. पण कोल्हापूर शहरामध्ये एका बाजारामध्ये मात्र गर्दी असते आणि तो म्हणजे खेकडे बाजार. कोल्हापूरपासून पन्हाळ्याकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडवर घाटानंतरच छत्रपती शिवाजी महाराज पूल जेव्हा संपतो त्या ठिकाणी डाव्या बाजूला तुम्हाला हा खेकडे बाजार बघायला मिळेल. अनेक जणांची रिक्वेस्ट आली होती की खेकडे बाजार आम्हाला बघायचा आहे, तो चालू झालेला आहे का ह्याची माहिती द्या आणि हीच माहिती देण्यासाठी मी आज आलेलो आहे या घाटाच्या बाजूला या रोडवर. चला तर मग सुरुवात करूया, बघूया हा खेकडे बाजार कसा आहे, किती रुपयाला हे खेकडे मिळतात आणि किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत मिळतात, ही सगळी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. असं करा,
हेच टोपं असं वाहत्या पाण्याला लावायचं, यात आम्ही खेकडा असं येतात पुढं
त्यात काय खायला वगैरे ठेवता काय?
का मासं मासं घालायचं
मासे ठेवायचे. ओके, यात जाते असं.
असं जाते त्यात.
ओके, आणि अडकते कसं ते?
आत जाते जेव्हा गेलं आता आत गेले बाहेर येत नाही ते.
आत गेले की ते परत बाहेर येत नाही ते.
ओके, असं ते पॅक असते काय आतलं?
हो पॅक होय.
हो, आतलं पॅक असते ती.
ओके, आणि काढायचं कसं त्याला बाहेर?
असं काय
हे तोंड काढायचं वर आणि ते बाहेर निघते.
ओके,
हे पॅक असल्यामुळे त्याला बाहेर पडता येत नाही.
एक सेकंद, हां दाखवा.
हे पॅक असल्यामुळे त्याला बाहेर पडता येत नाही. आज जाता येते तर बाहेर पडता येत नाही परत.
बरोबर,
असं झाल्यावर 100 रुपये लावतो मी.
अशा किती टोपल्या लावताय तुम्ही? 100.
100
ओके ओके, आणि किती वेळ लागतो ते पकडायला?
रात्रभर जात्या.
रात्रभर जाते. आता गेल्या गेल्या दुपारी टाकायचं त्याला, संध्याकाळी 10, 11 वाजे 12 वाजेपर्यंत काढायचं.
ओके,
रात्रीचं मग काढायचं, रात्रीचं पाण्यात उतरायला लागते.
रात्रीच काढायचं.
किती जण आहे तुम्ही तरी आता इथं?
आता सध्या नाही नाही म्हणलं ते 20 भर जण असतील इथं. इथं आमच्यात धरणारी वेगळी असतात आणि विकणारी वेगळी येतात.
बरं, असं आहे काय? ओके,
हो, कारण का जी जी धरून येते त्यासनी परत विकायचं होत नाही, कारण का परत त्यासनी धरायला जायला लागते. रिक्षी धंदा आहे तरी बी आम्ही करतोय, कारण का पोटासाठी काहीतरी करायला लागते. कारण का ह्याशिवाय आम्हाला पावसाळ्याला दुसरा धंदाच नसतोय. का वर्षभरात नाही एकदा, ते पण यावेळी एक महिनाच भेटला, मागल्या वेळी 2 महिने भेटलेलं, यावेळी काय पाऊस नसल्यामुळे एकच महिना भेटला आम्हाला.
वर्षभरात एकदाच.
त्यामुळे धंद्यावर इतर मी स्क्रॅपचा धंदा करतोय.
आणि मग इतर वेळी काय काम
आम्ही खेकडेदार आहे, नाही नाही म्हणलं तर राधानगरी, आंबेघाट असं लांब लांब जातोय खेकडेदार आहे. रात्रीचे 10ला जातोय आणि सकाळी पहाटे बरोबर 4 ते 5ला टोपले काढून येतोय आणि खेकडे काढून आले तर शिवाजी पुलावर डायरेक्ट 7ला आम्ही टच असतोय. खेकड्याचा म्हणजे एक काळ्या पाट्याचा खेकडा असतोय आणि एक पांढऱ्या पाट्याचा खेकडा असतोय. संध्याकाळी 7 पर्यंत असते.
आणि रेट काय चालू आहे आता सध्या?
आता सध्या तर मोठी खेकडीचा रेट चालू आहे 300 रुपये आणि बारकी मिडियम म्हटलं तर 200, 250, 300, 100 पासून स्टार्टिंग तर 300 पर्यंत.
किती येतात त्याच्यात?
6 नग येतात, 6 नग,
300 रुपयाला 6 नग.
6 नग एखादा एक एक्स्ट्रा आम्ही देतोय, 7 नग म्हणून देतोय. मी खेकडे दिल्यानंतर हे खेकडा असं करतोय आणि असं धरतोय आम्ही, हे नांग्यात त्यानं मोडतोय आम्ही. हे मोडून झाल्यानंतर घरी जे साफ पण करून देतोय आम्ही, हे साफ पण करून देतोय. साफ केल्यानंतर हे सगळं घाण काढायची, हे मेंदू असतो, हे मेंदू वापरायचा. हे सगळं घाण काढून साफ केल्यानंतर हे फक्त पेंदा निघतोय, ते पेंदा आपण हे करायचं. ठीक आहे.
हे असे जिवंत राहतात ना बराच वेळ?
हो, आता ही आहे हाय तशी ठेवली तर दिवसभर जाते अखंड.
ओके, दिवस जिवंत असतात ते.
हा, जिवंत असतात, हाय तशी काय जिवंत असतात, त्याला काही होत नाही.
आणि बाहेर पाठवू शकताय?
हो, बाहेर आपला आपला माल पुण्या मुंबईला जातोय रोज रोज. नाही नाही म्हणजे 500 किलोचा माल आम्ही पुण्याला पाठवतोय सध्या तर.
ओके, फोन नंबर सांगा.
माझा नंबर, मोबाईल नंबर 9834643009.
ओके,
माझं नाव उमेश सलगर.
ओके,
आम्ही माशाचे व्यापारी आहे.
ओके, बोला.
आपल्याकडे पालू आहे, रहू आहे, कटला आहे, खाडीचा पापलेट आहे, पानगा आहे, मोठा कट केलेला कटला आहे, मरळ असते.
हे कुठला आहे आता समोर आहे तो?
तो पानगा आहे साहेब.
पानगा. ओके, हे हा कुठला आहे?
हा खाडीचा पापलेट आहे.
खाडीचा पापलेट.
पापलेट.
काय वैशिष्ट्य असतं याचं?
हां, ह्याचे वैशिष्ट्य म्हणजे हा चवीला चांगला असतो आणि खाडीला आत्ता मिळतो तो पावसाळ्यातच फक्त.
काय वैशिष्ट्य काय आहे? ओके, आणि कुठला हा?
आणि हा कटला आहे.
कटला.
कटला हा खायला खूप सुंदर.
हा राहू.
आणि हा रहू, राहू. आणि हा पालू.
पालू.
पालूचं वैशिष्ट्य आहे, हा चवीला तुम्हाला रावसपेक्षा चांगला लागतो.
बर, काय रेट आहे याचा?
हा 240 रुपये किलो आहे.
किलो.
किलो.
ओके, हा
हा 200 आहे. हा 200, कटला 200 आणि खाडीचा पापलेट 300 रुपये किलो आहे.
200. ओके, 300 रुपये किलो. आणि हा
पानगा 200 रुपये किलो.
किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत असता तुम्ही इथं?
आम्ही सकाळी 9 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंत असतो. परत संध्याकाळी 4 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत असतो.
ओके, फोन नंबर सांगा.
माझा नंबर आहे 9673569992.
बाहेर पाठवू शकता तुम्ही?
हो, ऑर्डर तुम्हाला जर का जास्त असेल तर आम्ही होम डिलिव्हरी पण देतो.
बाहेर कुठं कुठं पाठवताय? बर, होम डिलिव्हरी.
हो, आपल्या राजारामपुरी असेल, तुमचं शाहूपुरी असेल, लक्ष्मीपुरी असेल, हां, कोल्हापूरमध्ये सर्वत्र.
कुठल्या भागात देताय? कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये देत.
चांगल्या पद्धतीने मिळतात, खाण्याला पण चविष्ट असतात आणि पावसाळ्यामध्ये याचे जास्त प्रमाण असल्यामुळे आम्ही प्रत्येक वेळेस हे घेऊन जातो.
म्हणजे रस्सा कसा करताय का?
यांना हे घेतल्यानंतर असं आहे की त्यांना चेचायचं आणि त्या चेचल्यानंतर त्याचा रस्सा केला जातो किंवा तशाच नंग्या फ्राय केलं जातं आणि खाल्ल्या जातात.
नेहमी पावसाळा सुरू झाल्यानंतर खेकडे मी नेहमी खातो. जिथं मिळेल कोल्हापुरात तिथून मी खेकडे घेतो आणि खायला चांगले असतात. रस्सा वगैरे एक नंबर होतो.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ, महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी chaitanya food vlogला सबस्क्राईब करा. धन्यवाद.